Audio Jungle.
दानवाडजवळील ओढ्यात अज्ञात व्यक्तीचा खून. दानवाड सदलगा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एकसंबा दानवाड ब्रिजजवळील ओढ्यात आज सोमवार दिनांक 27 ऑक्टोबर रोजी पहाटे एका अज्ञात पुरुषाचा धारदार शस्त्राने खून करण्यात आला आहे. त्यानंतर मृतदेह वड्याच्या शेजारी फेकून देण्यात आला, असे चित्र समोर आले आहे. या घटनेने परिसरात मोठी खळबळ उडाली असून पोलिसांनी तपासाची चक्रे वेगाने फिरवली आहेत. घटनेची माहिती मिळताच सदलगा पोलीस ठाण्याचे अधिकारी घटनास्थळी दाखल होऊन पंचनामा करून प्राथमिक तपास सुरू केला. या व्यक्तीची ओळख अद्याप पटलेली नसल्याने पोलिसांकडून नागरिकांना सहकार्याचे आवाहन करण्यात आले आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार मृत व्यक्तीच्या उजव्या हातात चांदीचा कडा, अंगावर क्रीम रंगाचा टी शर्ट, गर्दनपट्टी नसलेला काळ्या रंगाचा स्पोर्ट्स जॅकेट आणि मेहंदी रंगाची नाईट पॅन्ट होती. सुमारे 5 फूट 9 इंच उंची, काळसर वर्ण तसेच थोडे लांब केस अशी त्याची शारीरिक वैशिष्ट्ये आहेत. या घटनेबाबत सदलगा पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली असून संशयित आरोपीच्या शोधासाठी पथके रवाना करण्यात आले आहेत. पोलिसांनी नागरिकांना आवाहन केले आहे की या व्यक्तीबाबत कोणतीही माहिती असल्यास त्वरित सदलगा पोलीस ठाण्याची संपर्क साधण्याची आवाहन केले आहे.